नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यात आज दुपारी चार वाजेपर्यंत सहाशे पासष्ट क्विंटल गव्हाची आवक होत आहे. आज बौद्ध पौर्णिमेमुळे आवक घटली असून पुण्यामध्ये शरबती गव्हाला पाच हजार रुपयांचा भाव मिळाला आणि धाराशिव बाजार समितीत लोकल गव्हाला दोन हजार पाचशे रुपयांचा भाव मिळाला. आज राज्यात शरबती गव्हासह लोकल एकवीस एकोणनव्वद जातीच्या गव्हाची आवक होत आहे. दरम्यान शरबती गव्हाची आज पुण्यात सर्वाधिक आवक झाली असून एक हजार क्विंटल गहू विक्रीसाठी आला होता. चला तर मग जाणून घेऊया पुढील बाजार समितीचा गहू बाजार भाव. सर्वात पहिली बाजार समिती धुळे, आवका एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर दोन हजार तीनशे पंचावन्न, कमाल दर तीन हजार एकशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे छप्पन. पुढील बाजार समिती दौंड, आवका पंचवीस क्विंटलची, किमान दर दोन हजार दोनशे, कमाल दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे. पुढील बाजार समिती अहमदनगर, आवका पंधरा क्विंटलची, किमान दर दोन हजार तीनशे, कमाल दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पण दोन हजार पाचशे. पुढील बाजार समिती नागपूर, आवका सत्तावन्न क्विंटलची, किमान दर दोन हजार एकशे पंचवीस, कमाल दर दोन हजार तीनशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पंच्याहत्तर. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.